नांदेडच्या बाळगीर महाराजाच्या मठातून गुरु महाराज न्यायला आले तर आपल्या जीवाचं माहेर, जीवाचं माहेर सगळं जग म्हणाले म्हणले. आणि जाऊत गडे म्हणले माहूरच्या वाटीला, माहूरला ना आपल्या जीवाचं हित करून घेऊत म्हणले. आले, घरून जेवून आले, मठात आल्याच्या नंतर जेवले. तिथून चलत चलत रस्त्यानं काही खात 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 पिंपळगाव पाटीपर्यंत आले. पिंपळगाव पाटीवर पुन्हा जेवले. जेवल्याच्या नंतर डॉक्टर साहेब होते, हातपाय ओढू लागले. हातपाय ओढत असताना मग आता आमचे आदरणीय संत समर्थ बाळगीर महाराजांचे चाकरी करणारे आमचे गुरुवर्य, काही म्हणा बोलण्याला शब्दच पुरत नाही, असे आमचे डॉक्टर साहेब, हिवाळे डॉक्टर साहेब, दिंडीमध्ये आमच्या समर्थाची चाकरी करतायत ना त्यांनी, तर ते समर्थ समजून घ्या. प्रत्येकाला कुठं काय दुखायला तर त्यांच्याकडे सेवा आहे ते. असे असणारे डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबांकडे गेले. कोण? राजा परीक्षिती. परीक्षिती म्हणले की एक जीव आला महाराज, राजा असो, यदू असो, दलादन राजा असो, यदू राजा असो, कोणी असो, जीवाचा आणि देवाचा संवाद आहे. प्रवचन करण्याची आपली ख्याती नाही मायबाप हो. प्रवचन म्हणजे काय वस्तू आहे, निज वस्तू कुठं आहे, प्रवचन केव्हा झालं? कृतायुगामध्ये हंस परमात्मानं सनकादिकाला सांगितलं, त्याला प्रवचन म्हणतात, एक सिद्धांत. त्रेतायुगामध्ये दत्तात्रय प्रभूने अनुसया मातेला, अत्रिऋषी महाराजाला, दलार्दन राजाला निर्वचन सांगितलं, याला म्हणतात प्रवचन. देवाच्या मुखातलं परात्पराचं वचन. त्या परात्पर परमात्मा अनाम आहे महाराज, आणि त्या अनामाचं असणारं वर्णन हेच प्रवचन होईल. ते फक्त सत्पात्रिकांनी आणि गुरु महाराजांनाच करावं, गुरु महाराजांनाच केलेलं आहे. आणि तेच प्रवचन असणार राजा दलार्दन स्वामीला, दत्तात्रय प्रभूला, सनकादिकाला यांना सांगितलं. त्रेतायुगामध्ये झालं ते कृतायुगी सांगितलं, त्रेतायुग द्वापारयुगामध्ये अवधूत परमात्माने सांगितलं. कित्येक यदुराजा, अळक राजा, ऋचिक ऋषी, यज्ञवल्की, कित्येक नरोत्तम भारती कित्येक झाले. कलियुगामध्ये आलमा प्रभू प्रकट झाले, कल्याणगवासी प्रकाश केला, आई बाप नाही त्याला बसवेश्वराशी उपदेश हा. आणि त्याच ठिकाणी आमचे शहादत्ताचा अवतार असणारे गुरु महाराज संत समर्थ बाळगीर महाराज अवताराला आले आणि त्याने सुद्धा अनंत जीवाचा उद्धार केला ना आजही चालू आहे उद्धार होणं. हो, आज सुद्धा महाराज आहेत गुरु महाराजांच्या रूपाने. आणि ही परंपरा अगणित चालणार आहे. ज्ञानभक्ती देऊन जीव तारले किती म्हणून एका ठिकाणी दलाद्री स्वामीने दत्तात्रय प्रभूला विचारलं. विचारल्याने स्वामी काय म्हणतात, आपण म्हणता या ठिकाणी सातात युगाला एखादीच म्हणले, अगणित तरले मागे पुढे तरतील, कायावाचा मनोभावे शरण चरणाशी येतील, त्याशी कृपा करून दे मी मोक्षपद प्राप्ती. म्हणजे कायेनं वाचेनं मनानं जर मला शरण येतील अंतकरणातून, जसं अहो आपलं लेकरू गंगत पडलंय. स्वार्थानं परवडल्या समाजाला काय नाही लागले, पुलावर माणूसच माणूस, अरे, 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 बापा, बापा, बापा म्हणा, लेकरू पडले, डोसकं फुटले, मरून चले, तळ तळ कराले. अहो, हे स्वार्थ आहे. ज्याचं पडलंय त्याला विचारा, त्याला म्हणतात अनुताप. कसा राहते ते. राजा परीक्षित डॉक्टर साहेबांकडे गेले, माझे पाय दुखाले, हात पावड्या साहेब बघा हो म्हणले. डॉक्टर साहेबांनी सर्व काही पाहिलं, तर बीपी पाहिली, शुगर पाहिली, गोळी दिली, काही निघालं नाही. काही नाही म्हणले, नाही मला लय कसं कसं व्हायला म्हणले. काही नाही म्हणले, तुम्ही लई जेवले असाल म्हणले, लई जेवलो, चलतही आलो, घरी जेवलो, मठातही जेवलो, वाटाणे काही बाई खात आलो आणि इथं येऊनही जेवलो आणि जेवून तुमच्याकडे आलो म्हणजे लई जीव घाबरवला. मग लई खाल्यावर तुम्ही कॅपॅसिटीच्या वरी म्हणले. हा, खाऊ नाही ते आपला लागेल तेवढंच खावा म्हणले. मग काही हरकत नाही म्हणले, तर तुमच्यात कुठं तर खोड दिसणार आहे म्हणले, रक्तलघवी तपासूत म्हणले. रक्तलघवी तपासल्याच्या नंतर काय झालं महाराज? राजा परीक्षितीला कॅन्सर निघाला. तुम्हाला कॅन्सर झालाय म्हणले डॉक्टर साहेब. कोणताही डॉक्टर खोटं बोलल, मात्र समर्थाची चाकरी करणारा डॉक्टर खोटं बोलू शकत नाही महाराज. असे आमचे हिवराळे साहेब खरंच बोलून गेले. राजा परीक्षित कोरडे फट पडले. कॅन्सर झालाय म्हणले तुम्हाला, चौथ्या स्टेपमध्ये कॅन्सर आहे म्हणले, तुम्ही आता 7च दिवस वाचणार आहे, याच्या व्यतिरिक्त वाचणार नाही. मुलं, बायको, लेकरं, परिवार, मित्र, आप्त सगळे भोवतालचक होते महाराज. परीक्षित महाराजाचं, राजाचं नरडं चिटकायला लागलं, असं भेव वाटायला लागलं की आता त्याला कोणी धार देणार. बघा त्या अवस्थेत जाऊन कसं होते ते. तर त्याच्या 1000 पटीनं ज्याला त्रास होते त्याला अनुताप म्हणले महाराज. आणि ते अनुताप असणारा आमच्या आई साहेबांनी, अनुसया मातेनं अनुतापे झुरता झुरता गुरु महाराज 60,000 वर्ष तपश्चर्या डाव्या पायाच्या अंगठ्यावर केली म्हणतात महाराज. 1 सेकंद, 5च सेकंद डाव्या पायाच्या अंगठ्यावर उभं राहून बघा, एका पायावर उभं राहून बघा गडे, 5च मिनिटं. आपण टिकता काय? टिकत नाही. एवढं आम्ही मायेनं जडून मळून गेलो, एवढं आमचं वजन वाढलंय, सीमाच नाही. हे वजन आमचं इकडचं काही कामाचं नाही. अवघ्या लहानाहून लहान म्हणले, मला बोलता येणार जास्त, तर जितकं सूक्ष्मातिसूक्ष्म होताल तितकं अनुताप, अणुरेणू प्रमाण. एका सुईच्या टोकावर वैज्ञानिकाचा दृष्टिकोन आहे. श्रीकृष्ण परमात्माने जे विद्या या ठिकाणी आणलेली आहे, विज्ञान म्हणायचं, त्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचं म्हणणं आहे, एका सुईच्या शेंड्यावर